तर आपण बघू शकतो अगदी थोड्याच वेळात या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. नेमका काय निकाल लागतो याकडे अवघ्या देशवासियांचं लक्ष लागलेलं आहे. आपण काही वकिलांच्या प्रतिक्रिया सुद्धा बघितलेल्या आहेत.
काफी समय के बाद आज निर्णय आ रहा है. ये निर्णय हमारे सभी, आपके, हमारे और समाज के सामने भी जो प्रश्न हैं, उन प्रश्नों का उत्तर कोर्ट के निर्णय के माध्यम से हमारे सामने आने वाला है. तो आपके जो प्रश्न हैं वो प्रश्नों को मैं जो कहूँगा थोड़ा सा विराम दीजिए, थोड़ा सा समय दीजिए, थोड़ी ठंडी सांस लीजिए, कोर्ट का निर्णय आने दीजिए और वो निर्णय जो होगा वो निर्णय हमारे सभी प्रश्नों का समाधान करेगा. हम विजयी होंगे ऐसा हमारा विश्वास है.
आपको ये लगता है कि सत्य की जीत होगी? क्योंकि
सत्य की जीत होगी, सत्य की जीत होगी, असत्य की हार हो गई, हम विजयी होंगे.
तर आपण बघू शकतोय मुंबईच्या विशेष न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. अगदी थोड्याच वेळात या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होईल आणि त्याच न्यायालयाबाहेरून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, बघू शकतोय बहुप्रतीक्षित असा हा निकाल, काय नेमकी सध्याची परिस्थिती त्या ठिकाणची?
नक्कीच आपण आता आहोत बाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्व जे आता वकील आहेत जे त्याच्यामध्ये अपियर झालेले होते ते सर्व आता कोर्टात देखील पोहोचलेले आहेत. बरोबर 11 वाजता या संपूर्ण सुनावणीची जे वाचन आहे ते निकालाचं वाचन आहे ते सुरुवात होईल आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर जवळपास 17 वर्षानंतर हा जे प्रकरण आहे त्याचा निकाल आहे तो या ठिकाणी लागणार आहे. त्यासाठी कोर्टाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. याच ठिकाणी आहेत ते सर्व जे वकील आहेत किंवा मग.
नक्कीच नक्कीच निखिल, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तर आपण बघू शकतोय 11 वाजता या सुनावणीला सुरुवात होणार आहे. निकालाचं वाचन केलं जाईल. नेमका काय निकाल लागतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जवळपास 17 वर्षांनी आज हा निकाल समोर येतोय. खरं तर 7 हाय प्रोफाईल आरोपी, त्यानंतर 17 वर्ष सुरू असलेला हा खटला, त्यानंतर साक्षीदारांनी बदललेली साक्ष, तर सोबतच तपास यंत्रणांमध्ये झालेला मतभेद आणि अनेक जे महत्त्वाचे मुद्दे हे समोर आलेले होते. त्यानंतर या खटल्याचा निकाल नेमका काय लागणार याकडे महाराष्ट्रासह देशाला उत्सुकता लागलेली आहे. तर पुन्हा पुन्हा एकदा हे प्रकरण नेमकं काय आहे बघूयात. 29 सप्टेंबर 2008ला malegaonतील मशिदीबाहेर हा भीषण स्फोट घडलेला होता. malegaonतील बॉम्बस्फोटात 6 जणांचा मृत्यू तर 101 जण जखमी झालेले होते. भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यामध्ये प्रमुख आरोपी. लेफ्टनंट कर्नल prasad purohit, अजय राहीरकर यांच्यावर सुद्धा आरोप झाले. दहशतवाद विरोधी पथकाकडून 11 जणांना या संदर्भात अटकही झाली. तत्कालीन ATS प्रमुख हेमंत करकरे यांच्याकडून प्रकरणाचा तपास केला गेला. 323 साक्षीदारांची तपासणी, 30 साक्षीदारांचा निकालाआधीच मृत्यू सुद्धा झाला. हाय प्रोफाईल आरोपी, बदललेल्या तपास यंत्रणा, त्यामुळे खटला हा विशेष चर्चेमध्ये राहिला. त्यामुळे आजच्या निकालात नेमकी काय समोर येतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
आज 17 साल बाद बहुत ज़्यादा प्रताड़ना सहन करने के बाद, प्रदीर्घ विलंब और प्रतीक्षा के बाद 323 विटनेसेस पूरी तरह से माननीय न्यायालय के सामने गवाही देने के बाद, 40 विटनेस प्रोसिक्यूशन के हॉस्टाइल होने के बाद, 40 विटनेसेस महत्वपूर्ण विटनेसेस ड्रॉप होने के बाद, 40 और विटनेसेस दिवंगत होने के बाद आज कहीं पर न्याय होगा और इस पूरे मुकदमे को पूर्ण विराम मिलेगा, ऐसी अपेक्षा है। और माननीय न्यायालय न्याय करेगा क्योंकि हमारे खिलाफ कोई सबूत नहीं थे। तो सबूतों के मतलब पूरे विषय को मद्देनजर रखते हुए आज न्याय होगा और सारे अभियुक्तों को निर्दोष मुक्तता मिलेगी, ऐसा हमारा मानना है।
आरोपींच्या वकिलांची आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे. आमच्या विरोधात काही सबळ पुरावे नाही आहेत, त्यामुळे आमची निर्दोष मुक्तता होणार असं त्यांचं म्हणणं. सोबतच न्यायालयावर, न्यायाधीशांवर आमचा पूर्णपणे विश्वास असल्याचं सुद्धा आरोपींच्या वकिलांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. malegaon ब्लास्टमध्ये जवळपास 6 जणांचा मृत्यू झालेला होता. जवळपास अनेक जण या प्रकरणामध्ये जखमी झालेले होते आणि आज या प्रकरणाचा अखेर 17 वर्षांनी निकाल समोर येणार आहे. अगदी थोड्याच वेळात म्हणजे 11 वाजता या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होईल. निकालाचं वाचन केलं जाईल आणि त्यानंतर नेमकं कोर्ट काय निर्णय देतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. अनेक जे वकील आहेत, आरोपींचे वकील किंवा सरकारी वकील, ते आता न्यायालयामध्ये पोहोचतायत. साध्वी प्रज्ञा सिंग त्या सुद्धा न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत, तीही दृश्य आपण बघू शकतोय. तर prasad purohit हे सुद्धा न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत. जवळपास 7 हाय प्रोफाईल आरोपी आहेत यामध्ये, त्यामधले हे प्रमुख साध्वी प्रज्ञा सिंग आणि prasad purohit हे न्यायालयामध्ये दाखल झाल्याचं आपण बघू शकतोय. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, जवळपास 17 वर्षांनी हा निकाल समोर येतोय. खरं तर आपण बघू शकतोय, तुम्ही त्या ठिकाणी आहात ज्या ठिकाणी हा बॉम्बस्फोट घडलेला होता, बॉम्बस्फोट झालेला होता. आज निकाल समोर येतोय, काय सध्या तिथली परिस्थिती?
गौरी, खरं तर आज संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे या बॉम्बस्फोट प्रकरणाचा नेमका निकाल काय येतो. आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त काळ चाललेल्या बॉम्बस्फोट प्रकरणांपैकी हे एक प्रकरण आहे, malegaon बॉम्बस्फोट प्रकरण, जे 2008 साली घडलेले होतं. 29 सप्टेंबर 2008 साली याच ठिकाणी बॉम्बस्फोट झालेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर जवळपास 6 जणांचा यामध्ये मृत्यू झालेला होता. जवळपास 100हून अधिक जण यामध्ये जखमी झालेले होते आणि जवळपास 12 संशयित आरोपी यामध्ये निष्पन्न करण्यात आलेले होते. त्यापैकी 7 जणांना अटक करण्यात आलेली होती. नंतरच्या काळामध्ये काही जणांना त्यावर जामिनावर सुटका देखील करण्यात आलेली होती आणि 5 आरोपी मात्र यामध्ये फरार होते. या सगळ्या जवळपास या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ATSनं याबाबतचा तपास केला, नंतरच्या काळामध्ये NIAनं याबाबतचा तपास केला आणि जवळपास 323 जणांची साक्ष यामध्ये नोंदवून घेण्यात आली आणि जवळपास यामध्ये जवळपास 40हून जे साक्षीदार होते ते फितूर झाल्याचं देखील न्यायालयानं म्हटलेलं होतं. आणि या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर त्यातील जवळपास 40 जणांचा 30 जणांचा यामध्ये मृत्यू देखील झालेला आहे साक्षीदारांपैकी. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा तपास हा जवळपास 17 वर्ष चालला आणि त्यानंतर आजच्या दिवशी खरं तर याबाबतचा निकाल येतोय. संपूर्ण देशाचं यामध्ये लक्ष लागून आहे, विशेषतः राजकीय व्यक्तींचं देखील या संपूर्ण निकालाकडे लक्ष लागून आहे. त्याचं कारण म्हणजे त्यावेळेला हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद अशा स्वरूपाचा मुद्दा हा चर्चेला आलेला होता. नवा खरं तर हा सगळा या भारतामध्ये नव्या स्वरूपाचा मुद्दा हा राजकारणामध्ये चर्चेला गेलेला होता आणि त्यावरून संपूर्ण देशामध्ये त्याचे पडसाद देखील उमटलेले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आजचा हा निकाल नेमका कसा असेल याकडे संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागून आहे, विशेषतः मालेगावकरांचं लक्ष लागून आहे. आजच्या घडीला जर बघितलं तर मालेगावचा हा भिक्खू चौक आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची ये जा सुरू आहे. ज्या ठिकाणी हा बॉम्बस्फोट घडलेला होता त्याच्या खुणा देखील आजही इथल्या नागरिकांनी जपून ठेवलेल्या आहेत. हॉटेलच्या शटरला जे छिद्रे पडलेले होते ते आजही कायम या ठिकाणी असल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला एका हॉटेल मध्ये असलेले जे घड्याळ होतं ते घड्याळ देखील आजही याच ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्या घड्याळामध्ये 9:35 झाल्याचं त्यावेळेला जे बंद पडल्यानंतर चित्र होतं ते आजही या ठिकाणी कायम असल्याचं बघायला मिळतं. नवं घड्याळ खरं तर या हॉटेल मालकाने या ठिकाणी लावलेलं आहे, मात्र जुनं घड्याळ या ठिकाणी अजूनही कायम आहे. अशा या मालेगावकरांनी आठवणी एका बाजूला जपून ठेवलेल्या आहेत. न्यायाची अपेक्षा खरं तर जे या बॉम्बस्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेले होते त्यांच्या कुटुंबियांना आहे आणि त्यामुळे या संपूर्ण मालेगावकरांचं लक्ष, संपूर्ण भारतीयांचं लक्ष या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष लागून आहे. NIAच्या माध्यमातून जो तपास केला गेलेला होता त्यामध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे, जे चार्जशीट दाखल केलं गेलेलं होतं त्यामध्ये देखील गंभीर स्वरूपाचे मुद्दे त्यामध्ये उपस्थित करण्यात आलेले होते. काही आरोपींनी स्वतःहून यामध्ये वकील न लावता आपली बाजू मांडण्याचा देखील कोर्टात प्रयत्न केलेला होता. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जो निकाल येईल तो नेमका निकाल काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आता सध्याच्या घडीला लागून आहे. गौरी,
नक्कीच किरण, खरं तर आपण बघू शकतो 17 वर्ष मालेगाव बॉम्बस्फोटाचा हा खटला सुरू आहे, तर तिकडे स्फोटातले जे पीडित आहेत ते आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तिथले नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू शकतो का, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ शकतो का?
नक्कीच गौरी, आपल्याला माहिती आहे की जवळपास 17 वर्ष उलटून जात आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर इथल्या नागरिकांना देखील न्यायाची अपेक्षा आहे. जवळपास 6 जणांचा मृत्यू या बॉम्बस्फोटामध्ये झालेला होता, 100हून अधिक जण जखमी झालेले होते आणि त्या सगळ्या अनुषंगानं या ठिकाणी अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी खरं तर त्यांची वर्दळ आपल्याला बघायला मिळते. त्या सगळ्या अनुषंगानं निकालाची प्रतीक्षा खरं तर या सगळ्यांना आहे आणि त्या सगळ्या दरम्यान आपण या ठिकाणचे जे हॉटेल मालक आहे ज्यांनी या संपूर्ण प्रकरणाचे साक्षीदार आहे, काय अपेक्षा आहे, आजच्या दिवशी निकाल लागतोय, तब्बल 17 वर्ष या निकालासाठी वाट पाहावी लागलेली आहे, काय आपली प्रतिक्रिया?
बस इंसाफ मिलना चाहिए कोर्ट से हमको, और कोई प्रतिक्रिया नहीं हमारी। सही इंसाफ मिले, जो लोगों का नुकसान हुआ वो मिले, उनकी भरपाई मिले, बस यही चीज़ चाहते हैं हम और दूसरा कुछ नहीं।
17 वर्ष उलटून जात आहे आणि त्यानंतर हा निकाल येतोय. खरं तर पीडितांच्या कुटुंबियांकडनं न्यायाची अपेक्षा केली जाते, काय न्याय मिळेल असं आपल्याला वाटतंय?
हमको तो कोर्ट से उम्मीद है कि हमको इंसाफ मिलेगा, पूरी उम्मीद है। और जो भी जितना का भी नुकसान हुआ है, जितना भी नुकसान हुआ है उनकी भरपाई करना चाहिए, यही हम कोर्ट से चाहते हैं और कुछ नहीं चाहते।
आपण बघतोय की ही प्रतिक्रिया आहे, कोर्टानं चांगला निकाल द्यावा अशा स्वरूपाची अपेक्षा आहे. आणखी काही नागरिक दिसत आहे, काय तुमची आजच्या दिवसाची प्रतिक्रिया आहे? निकाल लागतोय, 17 वर्ष या मालेगाव बॉम्बस्फोटाला उलटून गेलेली आहेत, काय वाटतं, काय निकाल येईल?
17 साल से तो हम कानून का इंतज़ार कर रहे थे। उम्मीद है कि कानून हमारे साथ इंसाफ करेंगे और इंसाफ होगा इंशाअल्लाह और इसका बेहतर फैसला आएगा। अगर कानून हमारे साथ इंसाफ करेंगे तो दूसरे शहर के लोग भी कानून का पालन करेंगे और इस्तकबाल करेंगे और कानून के दायरे में रह के हमारा अपनी ज़रूरत और अपने मुतालबे रखेंगे।
आपण बघतोय की जो कोर्ट निर्णय देईल, कायद्याला धरून जो निर्णय देईल त्याची अपेक्षा या सगळ्या मालेगावकरांना आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. एकूणच जर बघितलं तर जवळपास 17 वर्ष उलटून गेले आणि त्या 17 वर्षाच्या नंतर विशेष न्यायालयाकडनं याबाबतचा जो निकाल येईल तो निकाल नेमका काय असेल याकडे या सगळ्या मालेगावकरांचं आणि संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागून आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे गौरी की जवळपास 323 जणांची साक्ष नोंदवून घेण्यात आलेली होती. ज्या वेळेला 29 सप्टेंबर 2008ला सकाळी 9:35 हा बॉम्बस्फोट झालेला होता, त्यानंतर या ठिकाणचं पोलीस दल असेल किंवा नंतरच्या काळामध्ये ATSनं याबाबतचा जो संपूर्ण तपास केला, त्या तपासानंतर 5 वर्षाच्या नंतर NIA कोर्टाकडे याबाबतचा, NIAच्या संस्थेकडे याबाबतचा तपास गेला. त्यांनी जवळपास याबाबतचा 10 वर्ष तपास केला.
नक्कीच नक्कीच किरण, खरं तर अगदी थोड्याच वेळात हा निकाल आपल्या समोर येईल. निकाल नेमका काय लागतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. किरण, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.